तर इकडे बघू शकता सगळी तांदळाची पापडं परफेक्ट निघालेली आहेत, अजिबात चिटकलेली आहेत नाही, एकही पापड यामधलं मोडलेला आहे. कशा पद्धतीनं केलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. यामध्ये मी पालक टाकून केलेलं होतं आणि जेव्हा मी बनवलं ना त्यावेळी ते एकदम छान असा कलर आलेला होता, एकदम हिरवागार. पण आता ते कलर चेंज झालेला आहे, म्हणजे जसं पापड हडकलं ना तसं कलर थोडंसं डिम झालेलं आहे. आणि आज जे मी पापडं बनवले ते फक्त यामध्ये म्हणजे फक्त तांदळाचे आहे, त्यामध्ये कलर वगैरे मी काही टाकलेलं नाही, एकदम व्हाईट अँड व्हाईट हे पापडं म्हणून तयार झालेले आहेत. हे पण कशा पद्धतीने केले मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही विचारत होता की ताई तुरीची डाळ लवकर बनवा आणि रेसिपी शेअर करा, कारण त्यांना डाळ बनवायची आहे. तर हो, तुरी आणखीन आलेल्या नाही आहेत, तुरी आणल्यानंतर डाळ बनवणार आहे आणि कशा पद्धतीने बनवेन मी पूर्णपणे शेअर करणार आहे. तर ही तांदळाची पापडं घालून 1 तास झाला आणि ती छान हडकलेली आहे. तर मी वरती एक आणखीन एक कपडा मी पांघरलेला आहे, म्हणजे कवर केलेला आहे, धूळ वगैरे बसू नये त्यामुळे. आणि इव्हनिंगपर्यंत व्यवस्थित ते हडकले जातील, कारण ऊन खूप छान आहे, म्हणजे छान कडक ऊन आहे. आता आलेली आहे मी खाली आणि मला फरशी पुसायची आहे. म्हणजे 2 दिवस झाले इतकी धावपळ होत आहे ना की फरशी पुसणं होत नाही. आणि या दिवसामध्ये एकही दिवस गॅप झाला ना, इतकी धूळ वाटते की असं वाटतं की किती दिवस झाले मी ती फरशी पुसलेली नाही आहे, तितकी धूळ वाटते. असं तर कॅमेऱ्यामध्ये तितकं दिसत नाही, स्वच्छच वाटत आहे फरशी, पण खूप जमलेली आहे, म्हणजे खूप धूळ जमलेली आहे यावरती. तिकडे मॉप घेतलेला आहे, त्यामध्ये मी पाणी घेतलं आणि लिक्विड टाकलेलं आहे आणि हे पोत्रं बुडवून बुडवून फ्रेश करून मी इकडं पुसत आहे. म्हणजे यावरती असंच चाललं ना पावलं उठतात, कारण थोडंसं पाणी पाणी होत आहे, मॉप खराब झालेलं आहे त्यामुळे. म्हणून मी फॅन ऑन केलेली, त्याने रांगोळी भरायची. म्हणजे खूप दिवस झाले ही रांगोळी मी अशीच ठेवलेली होती, जेव्हाही मला लागलं त्यावेळेस काढून घेतली आणि बाकीची तसंच ठेवली, डब्यात वगैरे भरलेलीच नाही आहे. तर आता टी टेबल वगैरे मला पुसायचं होतं, कारण समोरून खूप धूळ येत आहे, या दिवसामध्ये खूप धूळ येते. तर ती रांगोळी उचलून तिकडच्या रूममध्ये ठेवलेली आहे. बघूया आता त्याचा मुहूर्त कधी लागेल, कारण दिवसभर इतकी धावपळ आहे आणि एक्स्ट्राची कामं मी काढलेली आहेत आता, म्हणजे पापड वगैरे करणं ही ती उन्हाळी कामाला सुरुवात झालेली आहे ना, त्यामध्येच वेळ जात आहे. म्हणजे वरतीच 10 वेरझाऱ्या होतात दिवसातनं माझ्या, मग ती ही कामं करायला मला वेळ भेटत नाही असं झालेलं आहे. तर असो, इकडं मी फॅन ऑन केलेले आहेत आणि फरशी पुसून घेत आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे सगळं हाडकलं जाईल, कारण दिनेश आला की मग परत त्यावरती पावलं वगैरे उठतात, त्याच्या जरा सतत चालू असतात, मुलं एकत्र बसत नाही आहेत. आणि सगळे येईपर्यंत मी सगळीच फरशी पुसून घेते. अगोदर मी सुरुवात केलेली आहे हॉलपासनं, कारण अगोदर सगळेजण हॉलमध्येच येतात आणि हे पाणी थोडंसं लवकर हडकलं जाईल. मगच इकडची रूम, बेडरूम, किचन रूम सगळ्या रूमा पुसून घेते. म्हणजे आरामात मला अर्धा तास तरी लागतो सगळं, म्हणजे सगळ्या रूमा आणि हॉल पुसण्यासाठी. आणि पोर्स मी मॉर्निंगलाच धुवून घेतलेलं आहे, तर यावेळी पोर्समध्ये वगैरे मी काही आता पुसापुशी करणार नाही, कारण ऊन पण खूप आलेलं आहे, ती फरशी खूप गरम असते. आणि मॉर्निंगला होत नसलं ना मी दुपारच्या वेळेतच फरशी पुसायला सुरू करते, कारण सकाळी खूप धावपळ आपली होत असते, स्वयंपाक पाणी एक्स्ट्राची कुठली तरी कामं काढली की मग मॉर्निंगलाच आपली सुरुवात होते. जसं आता पापड वगैरे करणं, डाळी दुळी हे सगळं आपल्या आता सगळ्यांच्या घरामध्ये चालू आहेत, उन्हाळी कामं करायला चालू झालेलं आहे.
तर म्हणजे सकाळी वेळ भेटला नाही तर इव्हनिंगला किंवा दुपारच्या वेळेस जसा वेळ भेटला तसं मी ही कामं आवरत असते. पण ज्या दिवशी सणवार आहे, व्रत केलं आहे, त्या दिवशी मात्र मॉर्निंगलाच मी पहाटे लवकर उठून ही सगळी कामं आवरत असते. कारण सणावारा दिवशी दुपारी पुसायला मला ठीक वाटत नाही. पण दररोजचं थोडंसं असं असतं आणि छान पण वाटतं यावेळेमध्ये, छान गार वाटतं. फरशी पुसणं झालं ना असं वाटतं की घरभर लोळावं, इतकं छान आणि थंड वाटतं गरमीच्या दिवसामध्ये. तर आता इकडची रूम मी पुसून घेतली, तिकडे मी फॅन ऑन केलेला आहे, कारण मॉप जे आहे ना खराब झाले, त्यामुळे खूप साऱ्या फरशीवरती पाणी पाणी तुम्हाला दिसत आहे ना, कारण ते मॉपच खराब झालेलं, मला दुसरं मॉप आता घ्यावंच लागणार आहे. आणि अशी सवय झाली की आता हातानं फरशी पुसणं होतच नाही. अगोदर मीच सांगायची की हातानं फरशी पुसायची, म्हणजे मॉपनं तितकं स्वच्छ निघत नाही, पाण्याचे वगळं उडतात असं तसं खूप सांगायचं, कारण त्यावेळेस मला तितकं परफेक्ट त्यानं पुसताच येत नव्हतं त्यामुळे. पण आता सगळं जमत आहे आणि मॉप बिघडलेला आहे आणि आता त्याच्याशिवाय पुसणं मला काही होणार नाही, कारण जास्त वाकण्याची गरज नाही आहे. पण खरं सांगते, हातानं फरशी पुसताना ना आपल्या शरीराचा पूर्ण योगा होतो, पूर्ण कसरत होते आपल्या बॉडीची, कारण सगळीकडे आपलं शरीर झुकलं जातं. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी हातानंच फरशी पुसणं मला योग्य वाटतं, कारण न कळत आपल्या पूर्ण बॉडीचा योगा होतो आणि चांगलं पण असतं. पण ज्यांची जास्त धावपळ आहे माझ्यासारखी, म्हणजे ज्या घरी एकट्या ताई आहेत माझ्यासारख्या आणि पूर्ण घरची जिम्मेदारी त्यांच्यावरती आहे, जे काम करायचे त्यांनाच करायचे आहेत, तर त्यांच्यासाठी मॉपच ठीक आहे. म्हणजे मॉपनं थोडंसं लवकर होतं आणि जास्त आपली धावपळी होत नाही. तर इकडची रूम मी पुसून झालेली आहे, आता मी बेडरूम पुसून घेत आहे आणि आता किचनही पुसून घेते आणि मॉपही धुवून घेते. म्हणजे हे सगळं झाल्यानंतर परत एक वेळा वरती जाऊन पापडं वगैरे बघून येते कशी आहेत. म्हणजे ते दिवसातनं 4-5 वेळा तरी मी ते पापडं बघण्यासाठी जात आहे. तर वरतीच दिवसातनं 4-5 येरझाऱ्या माझ्या होत असतात. तर झालेलं आहे पूर्ण घर पुसून. <laughs> आता मॉप धुवून आणते आणि एक वेळा वरती जाऊन येते आणि कपडे वगैरे काढायचे ते घडी घालून ठेवायचं आहे आणि इस्त्री करायची आहे. काल इस्त्री लावलेली होती पण करणं झालेलं नाही, फक्त 2 ड्रेस मी केले आणि इस्त्री मी इथंच ठेवलेली आहे. तर इस्त्री पण करायची आहे. आणि इथं बघू शकता थोडासा कचरा झालेला आहे, म्हणजे जसं झाडू मारली मी तरी पण बघा थोडंसं फरशी पुसलं ना कचरा कचरा दिसतोच आणि ते नंतर मी हातानं काढत असते, म्हणजे एका साईडला येतो ते. तर सगळा कचरा काढला आणि फरशी पुसून घेतलेली आहे. तर आता पटकन मी मॉप धुवून घेते. बघू शकता खूप छान वाटत आहे, एकदम थंडगार असं आणि खूपच फ्रेश वाटत आहे. खरंच बघा फरशी पुसल्यानंतर खूप छान आणि थंड वाटतं. उन्हाळ्या दिवसामध्ये तर खास करून दुपारीच फरशी पुसावी. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे, मॉर्निंगची वेळ आहे आणि आजचा वार गुरुवार आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर मॉर्निंगच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि इकडे चहा पण बनलेला आहे आणि आज उपवासाचा दिवस, तर अगोदर सुरुवात झाली इकडे चहापासून. आणि हे काय वाळू घेऊन आले, तर वाळू म्हणजे आता या दिवसामध्ये वाळू म्हणजे अशी वस्तू येत आहे, खरबूज टरबूज अशी थंड वस्तू येत आहे. तर ते वाळकं घेऊन आलेले आहेत. तर ह्या वाळकाला फूट करायचं, म्हणजे असंच खायला घेतलं ना थोडंसं आंबट वगैरे लागतात ते, किंवा करवट असले बिये वगैरे कडू असलं तर कडू पण लागतात. तर याला ना आपण चिरून एक 2-3 दिवस उन्हाला ठेवायचं पालथं घालून, याला एकदम छान असे मऊसूत हे बनून तयार होतात आणि टेस्ट पण खूप छान येतो. जेव्हा वाळू घेऊन येतात मी अशाच पद्धतीने ठेवत असते. तर अगोदर ही वाळू मी चिरून घेत आहे. आणि आज पण मला कुरड्या बनवायच्या होत्या, तर आणि तांदूळ मी कालच भिजत घातलेले, तर बघूया आज झालं तर बनवणार आहे, कारण आज दिनेश जाणार आहे बेंगळूरला. जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे, आधार कार्डाचा प्रॉब्लेम झालेला आहे आणि ते करण्यासाठी दिनेश बेंगळूरला जाते, कारण इथं होत नाही आहे. तर मला आज दिनेशचं सगळं आवरून द्यायचं आहे. दिनेश दुपारी 4:30 वाजता निघणार आहे घरातनं आणि आता गेलेले तो कॉलेजला. तर दिनेश येईपर्यंत मला म्हणजे रव्याचे लाडू बनवायचे आहेत. म्हणजे दिनेशला द्यायचं काय तितकं हे नाही आहे, कारण चपाती भाजी द्यायची आहे, पण काहीतरी खाण्यासाठी <laughs> मला बनवायचंच होतं. त्यामुळे मी रव्याचे लाडू बनव म्हणजे एक नियमित लागतं आपल्याला, दररोज होत नाही, मुहूर्तच लागेना. किती दिवस झाले विचार करते की रव्याचे लाडू बनवायचे, चिवडा बनवायचे, हे बनवायचे, ते बनवायचे. खरं सांगू का, दीपक गेल्यापासून कसलीही रेसिपी घरात बनत नाही जास्त प्रमाणात. बनवायचं म्हणते तरी पण होत नाही आहे मला, तसं झालेलं आहे. आणि मन पण होत नाही, कारण दीपक तिकडं असतो आणि आम्ही इथं सगळं बनवून खातो आणि असं वाटतं की त्याला सोडूनच खात आहोत. म्हणून मी काहीच रेसिपी बनवायचं आजकाल बंदच केलेलं आहे, कारण दीपकला सोडून काहीच खायचं मन होत नाही. काही रेसिपी बनवा अगोदर मला दीपकची आठवण येते. तर खूप दिवसाच्या नंतर मी ही रवा लाडू बनवत आहे. तर इकडं 1 किलो मी रवा घेतलेला आहे. म्हणजे <laughs> हे रवा मी थोडंसं कवरमध्ये, थोडंसं डब्यामध्ये ठेवलेलं आहे, कारण 1-2 वेळा उपमा बनलेला आहे, तर थोडासा रवा यामधला भाजलेला पण आहे. तर सगळाच रवा मी मिक्स करून घेतलेला आहे. इकडं पूर्ण 1 किलो आहे हा रवा. तर हे रवा अगोदर मी तूप टाकून भाजून घेणार आहे. म्हणजे पाकातले रवा लाडू बनवणारे खूपच छान टेस्टी लाडू बनतात, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू बनवून तयार होतात. तर हा जे रवा आहे ना, थोडासा मोठा रवा आहे, यापेक्षा बारीक रवा येतो, जो पॉकेटमधला रवा येतो ना तसा रवा घ्यायचा, खूपच छान लाडू बनतात. पण आता माझ्याकडे हेच रवा आहे म्हणून तेच घेतलेला आहे मी. आता आणण्यासाठी <laughs> कोणी नाही आहे, म्हणजे दिनेश कॉलेजला गेलेला आहे आणि हे आहेत गॅरेजमध्ये, ते पण आता येणार नाही आहेत. दुपारी टिफिन न्यायला येतील, पण तेव्हा मी बनवेन तर लेट खूप होणार आहे, कारण मला थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली आहे. म्हणजे आणखीन स्वयंपाक अर्धा बनलेला आहे, अर्धा बनवायचा आहे. आणि इकडं मी रव्यासाठी म्हणजे लाडूसाठी ना मिश्रण तयार करून ठेवणार आहे, कारण हे पाकातले लाडू आहेत तर संग संग होणार नाही. हे मिश्रण बनवून तासभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे, तेव्हाच याचे लाडू परफेक्ट बनतात. तर इकडे मी घेतलेलं आहे 1 वाटी तूप. 1 किलो रव्यासाठी 1 वाटी मी तूप घेतलेलं आहे आणि तूप पूर्णपणे कढईमध्ये घेतलेलं आहे मी. आणि यामध्ये टाकलेला आहे रवा आणि एक सलग चमचा फिरवत हा रवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला टायमिंग सांगेन तर 20 ते 25 मिनिट आपल्याला हे रवा भाजण्यासाठी लागणार आहे. रवा एकदम असं कडकी भाजायचा आणि एकदम काळपटी भाजायचा नाही आहे. 20 ते 25 मिनिट परफेक्ट आहेत, म्हणजे जास्तीत जास्त 30 मिनिट परफेक्ट आहे ते रवा भाजण्यासाठी, कारण जास्त कडक भाजलं तर याचे कण जे आहेत ना खूप कडक होतात आणि ते दाताखाली येतात, तर तितका टेस्ट येणार नाही. तर इकडं तूप टाकून मी एक सलग चमचा फिरवत हा रवा भाजून घेतलेला आहे. कुठेही आपल्याला सोडायचं नाही, एक सलग. आणि हे जे मी चमचा घेतलेला आहे हा होलवाला आहे, म्हणजे यानं परफेक्ट हे भाजलं जातं. म्हणजे आपण एखादा चमचा किंवा कडची घेतली ना तितकं परफेक्ट ते परतलं जाणार नाही, पण होलवाला चमचा घेतला ना खरंच बघा खूप छान ते परफेक्ट भाजलं जातं. आणि माझ्याकडे थोडंसं इग्नोर करा, कारण या वेळेमध्ये मला खूप रडू येत आहे, कारण मी रवा लाडू बनवायला सुरुवात केली तेव्हापासून मला दीपकची आठवण येत आहे. म्हणजे जेव्हाही मी दीपक असते वेळेस अशा रेसिपी बनवायच्या ना, तो जी रेसिपी मी बनवत आहे त्याला थोडंसंही शांत तो बसत नव्हता. सतत किचनमध्ये त्याच्या एरझाऱ्यात चालू की मग मी ते कधी बनणार, ते कधी बनणार, आणि ते अर्धवट मी बनवलं की ते खायला सुरुवात करायचं, आणखीन त्याचे लाडूही बनवू द्यायचा नाही. आणि ती जसं मिश्रण मी तयार करून ठेवलं ना तर ते मिश्रण थोडं थोडं करून तो खायचा.
तर तेच मला सगळे आठवण येत आहे. आणि तसं तर दीपक गेल्यापासून मी जास्त रेसिपी कुठल्याही बनवतच नाही आहे, बंदच केलेलं आहे. त्याला सोडून काही खायचं मन होतच नाही. इकडे बघितलं रवा भाजून तयार झालेला आहे, ताटलीमध्ये काढून ठेवला. म्हणजे 20 ते 25 मिनिट परफेक्ट आहे हा रवा भाजण्यासाठी, कारण जास्त कडकही आपल्याला भाजायचा नाही आहे. आणि आता इकडे ठेवलेली मी चाचणी बनत. तर ह्या चाचणीसाठी मी साखर किती घेतलेली मेजरमेंट सांगेन. तर 1 किलो रव्यासाठी 0.75 किलो साखर घेतलेली आहे आणि साखर डब्यातली पण संपलेली होती ती पण काढून ठेवलेली आहे. आणि इकडे साखर बुडेल तितकं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे एक तारी चाचणी आपल्याला बनवायची आहे. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे. आणि आज पण मला कुरड्या बनवायच्या होत्या, पण आता होणार नाही, कारण लेट खूप होणार आहे. रवा लाडू बनवणं, चिवडा म्हणजे आपल्याला बनवायला जास्त वेळ लागणार नाही, तिची तयारी जी असते ना त्यालाच भरपूर वेळ जातो. तर चिवडा करणं तर सगळं मसाले वगैरे म्हणजे पुदिना लागणार आहे, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं तळून घेणं, तर थोडासा वेळ जास्त लागतो. एकदम हॉटेलसारखा चिवडा बनून तयार होतो. म्हणजे आता होळी पण येत आहे, तर होळीसाठी काहीतरी आपल्याला बनवून ठेवायचं आहे. तर चिवडा, खारा हे ते आपण बनवून ठेवतो. तर आज मी चिवडा आणि रवा लाडू बनवत आहे, तर होळीसाठी होतील. आणि आता दिनेश जाणार आहे दुपारी, तर थोडंफार दिनेशला मी पॅक करून देण्यासाठीही मी बनवत आहे. तर इकडे मी ही चाचणी बनवत ठेवलेली आहे, जोपर्यंत की चाचणी बनत आहे तोपर्यंत मी भाकरी करून घेते. म्हणजे अर्धा स्वयंपाक बनलेला आहे, अर्धा बनवायचा आहे. म्हणजे आणखीन भाजी पण बनवायची आहे मला आणि एक चपाती भाजी ही मी दुपारी करणार आहे. म्हणजे दिनेश 4:30 वाजता जाणार आहे, तर इतक्या लवकर मी बनवून ठेवेन तर ते म्हणजे भाजी खराबही होऊ शकते. एकतर उन्हाळा दिवस आहे, म्हणून इतक्या लवकर काय मी दिनेशला देण्यासाठी आणखीन मी भाजी बनवणार नाही आहे. तर इकडं भाकरी पण होतच आहेत आणि इकडं चाचणी पण एक तारी बनून तयार झालेली आहे. म्हणजे साखर विरघळली की आणखी थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जसं आपण चमच्याने एक एक थेंब सोडतो ना, तेव्हा आपल्याला अंदाज लागतो की चाचणी परफेक्ट बनलेली आहे, कारण ते तार जे आहे ना निवांत निवांत पडतो. छान अशी एक तारी चाचणी बनून तयार झालेली आहे. अशी चाचणी आपल्याला रवा लाडूसाठी लागणार आहे. तर पूर्णपणे हा रवा मी चाचणीमध्ये टाकलेला आहे, छान मिक्स करून घेतलं. आता बघू शकता हे मिश्रण इतकं पातळ झालेलं आहे की याचे लाडू बनणारच नाहीत असं वाटेल, म्हणजे एकदम खिरीसारखं झालेलं आहे. तर तुम्हाला वाटेल की याचे लाडू बनणारच नाहीत, एकदम हे मिश्रण पातळ झालेलं आहे. तर घाबरायचं नाही, आपल्याला झाकून अर्धा तास ठेवायचा आहे आणि अधूनमधून चमचा फिरवत राहायचा आहे. अर्ध्या तासामध्ये एकदम परफेक्ट हे मिश्रण म्हणून तयार होतं आणि लाडू इतके छान होतात की तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू म्हणून तयार होतात. तर बाबांना जेवायलाही वाढलेलं आहे आणि तोपर्यंत हे मिश्रण पण बऱ्यापैकी गार झालेलं आहे. म्हणजे 10 ते 15 मिनिट झालेले आहेत हा रवा टाकून. तर एक वेळा मिक्स करून घ्या. म्हणजे मी अगोदरही 2-3 वेळा मिक्स केलेला आहे. आता पण हे मिश्रण आणखीन पातळच आहे, म्हणजे आणखीन आपल्याला एक 10 मिनिट तरी ठेवायचं आहे. तर आता मी इथं टाकलेलं आहे ड्रायफ्रूट, तर आवडीप्रमाणे आपण टाकू शकता. मी इकडे फक्त काजू आणि मनुके टाकलेले आहेत आणि 2 चमचा विलायची पावडर टाकलेले आहे. आणि चुटकी जितकं येईल तितकं आपल्याला मीठ पण यामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे चव खूप छान येते. म्हणजे मी खूप जणांना बघितलेलं आहे गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकत नाहीत, पण चुटकी जितकेल तितकंच मीठ टाकायचं, चव खूप छान येते. तर मेजरमेंट तुम्हाला कळाले असेल.
1 किलो रव्यासाठी 0.75 किलो साखर घेतलेली आहे आणि 1 कप म्हणजे एक मोठी वाटी भरून मी तूप घेतलेला आहे आणि एक मोठी काजू, एक मोठी मनुके टाकलेले, 2 चमचा विलायची पावडर टाकलेले, चुटकी जितके तितकं मीठ टाकलेलं आहे. मिश्रण इकडं तयार झालेलं आहे. छान मिक्स करून आणखीन एक 10 ते 15 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे आणि अधूनमधून चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे थोडंसं लवकर हे गार होईल आणि सेट पण होईल. इकडे भाकरी सगळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि गरम तवा असतो ना, लोखंडाचा तवा जास्त वेळ गरम असतो, तर त्यावरती मी दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे आणि एक वेळा हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तर हे निवांत निवांत लाडू बनत राहतील, म्हणजे असं काही नाही की झटपट बनवायचं आहे, गरम राहीपर्यंत बनवायचं आहे. हे व्यवस्थित गार झाल्यानंतरच लाडू परफेक्ट बनतात. तोपर्यंत मी चिवड्याची तयारी करून घेते आणि बाकीची कामं खूप सारे आहेत, म्हणजे दिनेशचे कपडे पण मला इस्त्री करायचे आहेत, म्हणजे झालंच नाही. 2 दिवस झालं मी विचार करत आहे की कपडे इस्त्री करायचे आहेत मला. पिशवीत खूप सारे कपडे मी भरून ठेवलेले आहेत आणि त्याला आरामात मला 1 तास तरी लागणार आहे. दिनेशचे आणि दिनेशच्या पप्पांचे सगळ्यांचेच कपडे मी ठेवलेले आहेत. पण दररोज कशी धावपळ आहे तुम्ही बघत आहात. मी पापडं हे ते बनवत आहे ना, त्यामध्येच वेळ कसा जातो मला कळत नाही. आणि तुम्ही म्हणत होता की ताई किती काम करत आहे, थोडंसं आराम घे. तर आता हे उन्हाळी कामं जे आहेत ना आपली सुरुवात झालेली आहे आणि आता ते कंप्लीट होईपर्यंत कुठेही स्टॉप मी होणार नाही, कारण ती कामं अशी असतात ना, एक वेळा आपण सुरुवात केली तर होतातच, नाहीतरी आपण थोडंसं मन काढलं आणि उद्या उद्या म्हणत राहिलो तर ती कामं होणार नाहीत आणि परत मग नंतर वातावरण बिघडलं की मग कुठलंच काम होत नाही. आता एक वेळा सुरुवात झालेली आहे तर दररोज काहीतरी काही मी बनवत आहे, पापडं, डाळी दुळी हे ते. आता उन्हाळी कामंही आपली सुरुवात झालेली आहे. तर इकडं हे मिश्रण तर तयार झालेले आहे लाडूसाठी, ते लाडू मी नंतर बनवणार आहे. आता मी इकडं करत आहे चिवड्याची तयारी. अगोदर किचन काउंट स्वच्छ करून घेतला, कारण भाकरी झाल्यानंतर खूप पीठपीठ झालेलं होतं इथं. आणि अगोदर मी मागे गेलेले होते, म्हणजे घरच्या पाठीमागं पुदिना कढीपत्ता सगळं आम्ही लावलेलं आहे. तर कढीपत्ता घेऊन आलेली, पुदिना आणि पेरूचं झाड आहे. पेरू पण मी 2 घेऊन आलेले, मला पेरू माझे फेवरेट आहे, तर 2 पेरू पण घेऊन आलेले आहे. आणि तसं तर आता पेरूचं सीझन नाही आहे, तरी पण झाड भरून पेरू लागलेले आहेत, तर त्यामधले फक्त 2च घेऊन आलेले आहे, मला बाकीचे पोहोचतच नव्हते. तर चला आता पटकन चिवडा बनवायला सुरुवात करूया. चिवडा बनवायचं म्हटलं तर मसाला जे आहे ना ते बनवायचा आपल्याला जास्त वेळ लागतो. मसाला छान झाला की मग चिवडा एकदम टेस्टी हॉटेलसारखाच बनून तयार होतो. तर इकडं चिवडा बनवण्याची माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. म्हणजे चिवडा आपण कसं बनवतो, म्हणजे अगोदर सगळं फोडणीमध्ये टाकतो आणि फोडणी जे आहे ना ते तयार करतो, पण मी तशा पद्धतीनं करत नाही. माझी चिवडा बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण अशा पद्धतीने चिवडा एक वेळा करून बघा, लहान असो मोठे असो खूप आवडीनं खातील. एक वेळा तुम्ही दिलं ना परत परत फरमाईश करतील, इतका छान हा चिवडा बनून तयार होतो. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा बनवत असला तरी पण बिघडणार नाही अशा पद्धतीनं. तर अगोदर तर मी इथं मुठभर पुदिना घेतलेला आहे, मुठभर कढीपत्ता आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. या कोथिंबीर आणि पुदिना मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इकडं कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, म्हणजे अगोदर जास्त तेल घ्यायचं नाही, जितकंही पाले तळतील तितकंच घ्यायचं आहे. तर इकडं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुदिना या तिन्ही वस्तू टाकून तळून घ्यायचे आहेत. म्हणजे छान कडक होईपर्यंत, छान कुरकुर होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. म्हणजे कुठेही ओलेपणा त्यामध्ये ठेवायचा नाही. कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवत आपल्याला हे पालेभाज्या आहेत ना तळून घ्यायचे आहेत, म्हणजे करपू द्यायचं नाही, गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसवरतीच हा मसाला आपल्याला चिवड्याचा बनवून घ्यायचा. आणि बारीक चिरून टाकल्यामुळे थोडंसं लवकरच हे तळले जातात. तर इथं कमी वेळामध्येच हे पालेभाज्या छान कडक अशा तळून तयार झालेले, तर एका प्लेटात काढून घेऊया. आणि तोपर्यंत इकडे मी काढत आहे सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, म्हणजे अर्ध्या किलोच्या मुरमुऱ्याचा चिवडा मी बनवत आहे, त्याप्रमाणेच मी मसाले काढलेले आहेत. तर 1 ते 1.5 चमचा मी मीठ काढून घेतलेला आहे आणि 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा सुहाना मसाला, अर्धा चमचा साखर घेतलेले आहे आणि इकडं 1 वाटी शेंगदाणा आणि 1 वाटी डाळवं घेतलेला आहे. हे पण आपल्याला अगोदरच तळून घ्यायचं आहे. म्हणजे अगोदर मी इकडे तेलामध्ये शेंगदाणे टाकलेले, शेंगदाणे छान कडक होईपर्यंत कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे आणि शेवटला डाळवं टाकायचं आहे, कारण डाळवं भाजलेलंच असतं त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. शेंगदाणे मात्र छान आपल्याला कडक होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर जोपर्यंत की शेंगदाणे तळत आहेत तोपर्यंत इकडे मी सगळे मसाले काढलेले आहेत. म्हणजे सुके मसाले अगोदरच काढायचे आहेत, कारण नंतर फोडणी तयार झाली आणि आपण मसाले एक एक घेत बसलो ना, खरंच मेजरमेंटही कळणार नाही, कमी जास्त होतं आणि तोपर्यंत फोडणी पण करपते, म्हणून हे मसाले अगोदरच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इकडे शेंगदाणे आणि डाळवं तळून तयार झालेले, सगळे पालेभाज्या तळून तयार झालेले आहेत. आता मुरमुऱ्याचं पॉकेट मी घेऊन आले, म्हणजे ते सगळे तिकडच्या रूममध्ये मी किराणा ठेवते, कारण आपली किचन छोटी आहे. तर तिकडची जी एक्स्ट्राची रूम आहे, एक्स्ट्राची किचन आहे तिकडं आणखीन एक, त्या किचनमध्ये सगळ्या वस्तू असतात, ते घेऊन आलेले आणि एक मोठं भांडं पण आणलेलं आहे, म्हणजे यामध्ये हा मसाला व्यवस्थित मिक्स करता येईल. आणि पूर्ण अर्धा किलो मी मुरमुरे काढून घेतलेले आहेत आणि थोडीशी मी एका भांड्यात काढून ठेवलेले आहेत. म्हणजे जी ही फोडणीची आता म्हणजे कढई आहे, ताटली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मुरमुरे टाकून आपल्याला ते सगळं मसाला घेता येतो, म्हणून मी अगोदरच थोडे काढून ठेवलेले आहेत. तर इकडं बघू शकता डाळ आणि शेंगदाणे कडक तळलेले ते एका ताटलीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि सुके मसाले काढून ठेवलेले आहेत. आता वाटूया खूप सारा लसूण. तर इथं 20 ते 25 पाकळ्या मी लसूण घेतलेला आहे. कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे, कारण आपण हे सगळे पालेभाज्या वगैरे तळलेले आहेत अगोदरच, त्यामुळे आता ही जास्त तेल लागणार नाही. 4 चमचे तेल घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण तेल अर्धा किलो मुरमुऱ्यासाठी सांगेन तुम्हाला, तर 5 ते 6 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तर इकडं तेलामध्ये अगोदर मी मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे. ते छान चटकल्यानंतर मी यामध्ये लसूण टाकलेला आहे. लसूण परतून घ्यायचा, गॅस कुठेही आपल्याला फुल करायचं नाही, कमी गॅसवरतीच आपल्याला हे लसूण परतून घ्यायचं आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की त्यामध्ये आपल्याला जे आपण तळून ठेवले होतं डाळ व शेंगदाणे आणि पालेभाज्या ते टाकलेलं आहे, परतून घेतलं आणि शेवटला मी सुके मसाले टाकलेले. तर अर्धा किलोच्या हिशोबाने मी मसाले काय काय घेतले, 3 ते 4 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा सुहाना मसाला, अर्धा चमचा साखर, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि हे सगळे मसाले फोडणी तयार झाल्यानंतर टाकायचं आहे शेवटला आणि परतून घ्यायचं आहे. म्हणजे गॅस बंद करून फोडणीमध्येच आपल्याला थोडा वेळ हा मसाला तयार म्हणजे परतून घ्यायचा आहे, छान ते भाजला जातो. म्हणजे इकडे जास्त वेळ गरम राहते, तर थोडा वेळ आपण फोडणीमध्ये परतलं तर मसाले छान भाजले जातात. आणि चिवड्याचं जे ही प्रोसेसिंग आहे ते मसाल्यामध्ये, मसाला छान झाला की चिवडा छानच होतो. आणि जेव्हा आपण घरी चिवडा बनवतो ना, आपल्या घरामध्ये तर पूर्ण वास येतो, <laughs> बाहेर शेजाऱ्या पाजाऱ्याने जातो, इतका छान असा चिवड्याचा वास येत आहे. तर एकदम छान आणि टेस्टी चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता बनवूया लाडू.
तर इकडं बघू शकता हे मिश्रण छान असं बनून तयार झालेलं आहे, म्हणजे याचे लाडू परफेक्टच बनतील. तर अगोदर मी सगळं जे आहे ना मिश्रण एकसारखं करून घेतलेलं आहे. छान चमच्याने मी मिक्स केलं आणि सगळ्या गुठळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत. आणि इकडं मी आता लाडू बनवत आहे. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने हे रवा लाडू बनवून तयार होत आहेत. म्हणजे अगोदर वाटत होतं की खूपच पातळ मिश्रण झालेलं आहे, एकदम खिरीसारखे असे लाडू बनणारच नाहीत, पण एक अर्धा तास मी झाकून ठेवलेले आहे, अधूनमधून चमचा फिरवत राहायचं आणि एकदम परफेक्ट हे लाडूचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीने हे रवा लाडू बनून तयार होत आहेत. आरामात आपण 15 ते 20 दिवस हे लाडू ठेवून खाऊ शकता आणि कुठं कुणी जात आहे तर आपण पॅक करूनही देऊ शकता. आणि आता होळी येत आहे तर होळीसाठी स्पेशल ही रेसिपी आपण बनवू शकतो. जसं चिवडा आहे, खारा आहे, हे लाडू आहे. खूपच छान टेस्टी रेसिपी आहेत आणि आरामात 10 ते 15 दिवस ठेवून आपण खाऊ शकतो. तर तुम्हाला कशा वाटल्या रेसिपी मला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.